जी स्पर्धा आहे ते आम्ही शाहू कॉलेजबरोबर धरतो आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शाहू कॉलेजला 2000 मुलं महाराष्ट्रातून, किंवा आपली लातूर उस्मानाबादची आपली मुलं जातात बऱ्यापैकी इथून, तर 99.18 गेल्या वर्षी ओपनचं क्लोज झालेलं आहे, त्याच्यावरती मेहनत करतात. आपल्याकडं 78, 75, 77 ह्या पर्सेंटेजला आपलं सायन्स विभाग क्लोज होतो. आणि काही जी आहेत 65-70ची मुलंही आपल्याकडं असतात. आपण मुलं किती घेतो? 1000. आता 1000 मुलाचा तुम्ही बोर्ड परीक्षेचा निकाल कालच्या वेळेस बघितला, आपला 98.79, म्हणजे 1000मध्ये आपले 900च्या 925 मुलं पास झाली. परंतु नीट आणि JEEसाठी आपण गेल्या 3 वर्षापासून आपले प्रयत्न चालू केलेले आहेत. आता गेल्या 3 वर्षापासून दरवर्षी आपण ज्याला म्हणतो ट्रायल अँड एरर मेथड, गेल्या वर्षी काय आपल्याकडे चुका झालेत, एखादा स्टाफ समजा खराब असेल त्याच्यात बदल करणं, किंवा गेल्या वर्षी आपण जे स्टडी रूम किंवा स्टडी ठेवलेलं होतं सर्कल, ते आपण रात्री आता 9 वाजेपर्यंत, आता सकाळी 7:30ला सुरू झालेलं कॉलेज संध्याकाळी 9:30ला बंद होतं. हे फोटॉन बॅचसाठी ही स्पेशल फोटॉन बॅच केली. ज्या मुलांना आउटस्टँडिंग मार्क आहे, ज्यांना वाटतं की मी फोटॉन क्रॅक करू शकतो, म्हणजे नीट आणि JEE pass होऊ शकतो, अशा मुलांना आपण प्रवेश देतो. ती मुलं अंदाजे 250 असतात हजारमध्ये 250. आणि दुसरी एक बॅच केली जी CETसाठी वगैरे जी करते ती फिनॉमिनल बॅच. अशा 2 बॅच आपण केलेल्या आहेत, फोटॉन आणि फिनॉमिनल. तर फोटॉन बॅचला ही सगळी मुलं आउटस्टँडिंग असेल, 78च्या पुढची मुलं असतात, 78 ही कमीत कमी मार्क आहे. आणि मग 95 96पर्यंत त्याच्या पुढची जवळ 97 98ची मुलं सगळी बाहेर निघून जातात. मग आपण जे प्रयत्न करतो आहे ती प्रयत्न आपण 78-80% मुलामुळे आपण कॉमन जरी म्हणलं थोडं आउटस्टँडिंग पोरं ह्याच्यावर प्रयत्न करून हे निकाल घेतलेले आहेत. शाहू आणि ह्याच्यात हीच फरक आहे की आमचा जो स्टाफ आहे बाहेरून आणलेला तो स्टाफ गेल्या 3 वर्षापासून अतोनात मेहनत करतो आहे आणि ह्या वर्षी तर आम्हाला थोडे रिझल्ट मिळालेत आणि पुढल्या वर्षी तर अजून ह्याच्यापेक्षा म्हणजे दरवर्षी ते वाढत जाणार, जी काय 1 वर्षाची किंवा 2 वर्षाची प्रक्रिया नाही, त्याला सातत्य ठेवून तो स्टाफ कंटिन्युअस ठेवून हे प्रयत्न आपण केलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या वर्षी आपल्याकडे जवळजवळ 500च्या 550च्या पुढे जे की शेवट BMSपर्यंत जाऊ शकतो 10 ते 11 मुलं आलेली आहेत. आणि मेडिकलला जाणारे 3 ते 4 मुलं आहेत, जी 500 मला वाटतं 69 70च्या पुढे 569च्या पुढे ती मुलं लागू शकतात. BDS वगैरे आता तसा जर हिशेब घातला, फार्मसी ही खालची जर घातली तर 450 425 मुलं लागू शकतात. मग तसे 30-40 मुलं आहेत आपल्याकडे की जी 425च्या पुढे आहेत. इथे संख्या आहे, मला वाटतं मला कॉपी दिलेली आहे, वेगळं सांगायची काही गरज नाही. आता हुंबे म्हणणारी मुलगी आहे जिनं 651 मार्क घेतले, अतिशय मेहनती, अतिशय गरीब परिस्थितीतली मुलगी, मग असे ज्या मुलांना मुलींना आपण मोफत शिक्षण द्यायचं ठरवलं की जे प्रयत्न करते परिस्थिती नाही परंतु मला व्हायचं आहे, असे जे जे प्रयत्न आहेत, तुम्ही इकडे सर, असे जे प्रयत्न करतात तर असे प्रयत्न करणाऱ्या मुलांना आपण मोफत देतो. ॲक्च्युली आम्हाला मोफत का परवडत नाही की आमचा स्टाफ जो बाहेरून आणलेला आहे त्यांचे पेमेंट सॅलरी जो महिन्याला 10 लाख रुपये आहेत, म्हणजे 1 कोटी 20 लाख रुपये म्हणजे फीस कलेक्शन करतो त्याच्यातूनच आपण त्या स्टाफला देतो आहे. आणि आपल्याला जे आउटपुट पाहिजे मुलांना, आता तुम्ही मागं जर बघितलं सगळे पालक मध्यम आणि हे आहेत असे पैसे खर्चणारे, आणि आपल्याकडे राहिलेली जी मुलं आहेत इथं जी शिक्षण घेतात ते लातूरला जाऊन फीस भरू शकत नाही म्हणून राहिलेली मुलं आहेत, लक्षात घ्या. पैसेवाले काय बी झालं तरी शिक्षक बी असला तरी ती 2-4 लाख रुपये जाऊन खर्च येतात. वार्षिक माझ्या हिशोबानं 2 लाख रुपये लागते राहणे खाणे, आणि एखाद्या वेळेस एक कुटुंब म्हणजे आई किंवा वडील तिथं जाऊन राहते, लक्षात घ्या. एवढं सोपं नाही एकट्या मुलाला ठेवणं, किंवा मुलगी असेल तर मग तर आईला राहावंच लागतं, म्हणजे एवढ्या अडचणीतून जाऊन राहते. मी पालकाला तीच विनंती करतो ज्या वेळेला की तिथं जे देणार आहे तिथं आम्ही देतोय तुम्हाला, तुम्ही एवढे म्हणजे खर्च करून जाण्याची गरज नाही. पण काहीच माणसं शाहू नाव आहे त्यामुळे एवढ्या लवकर सहजासहजी कुठं आपल्यावर विश्वास ठेवणार नाहीत का हळूहळू होणार नाही. परंतु ह्या वर्षी आपल्याला नीट आणि JEEचा निकाल अतिशय चांगला, JEEचा अजून लागणार आहे पण नीटचा तर लागला आहे, तो अतिशय चांगला निकाल आहे. आणि जवळजवळ 12 मुलं आहेत आपल्याकडं जे की ह्याला नीट म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्यातून जाऊ शकतात त्याच्यामध्ये. तर ह्या सगळ्या प्रेस नोटमध्ये तुम्हाला विषय दिलेले आहेत. माझं मत आहे की ह्या संदर्भात आपण पत्रकारांनी म्हणजे आपल्या गावचं युनिट, स्थानिकचं युनिट म्हणून हे युनिटला किंवा आपलेसुद्धा पल्ले येणार आहेत उद्याच्या काळात काही जणांचे आहेत, तर ह्याला थोडी प्रसिद्धी दिली पाहिजे की बाहेर जाण्याचा ओढा कमी केला पाहिजे. हे तर आपण सगळे प्रयत्न करतो, कसलंच कमी नाही. आम्ही मला सांगा 7:30 ते संध्याकाळी 9:30 जवळजवळ आपले प्रयत्न आहेत की मुलांना जास्तीत जास्त कसा वेळ देता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ह्यांचे खरं तर आभार मानेन, ही दिल्लीवाले लोक ही शाळा सोडून दुसरं काही करतच नाही. सकाळी 7:30ला जर आले की 12:30पर्यंत तास घेतात, 12:30 ते 1 तास इथंच जेवतात, डबेसुद्धा आणलेले तिथं. ती लगेच 1:30 वाजता डाऊट क्लिअरन्स म्हणून आहे, म्हणजे जे शिकवलेलं आहे 12:30पर्यंत तास त्याच्यामध्ये कुणाला काही डाऊट आहेत, मला समजलं नाही, माझाही प्रॉब्लेम आहे, तर ते डाऊट क्लिअरन्स 2 तास आहेत प्रत्येक विद्यार्थी तर वैयक्तिक.
वैयक्तिक प्रत्येक विद्यार्थ्याला ज्याला डाऊट आहे त्या मुलाला घेऊन ती डाऊट क्लिअरन्स करते. आणि पुन्हा नंतर लगेच 3-3:30ला तास चालू होते. ते संध्याकाळी 6:30ला 5-5:30ला आपण सुट्टी देतो 1 तासाची, मुलांना बी सुट्टी लागते. पुन्हा संध्याकाळी 9 वाजेपर्यंत त्यांची स्टडी रूम, त्यावेळेसही आपण डाऊट क्लिअरन्स घेतो. म्हणजे तुम्हाला दुपारी शिकवलेलं पुन्हा डाऊट क्लिअरन्स. ह्या पद्धतीनं ती मुलगा आज शिकवलेला जो जेवढा चॅप्टर असेल का जेवढा भाग असेल तो भाग त्यांच्या डोक्यामध्ये कुठेही शंका राहिलेली नाही त्या विषयासंदर्भात. ह्याचं क्लिअरन्स करूनच आपण दुसऱ्या दिवशी तास चालू करतो. म्हणजे दररोजच्या दररोज आपण मुलांचे डाऊट्स क्लिअरन्स करून घेतो, दररोजच्या दररोज. त्यामुळे आम्हाला जी काही रिझल्ट मिळालेत 78-80% मुलं, तर किती मार्क आहेत दहावीला? हां, 96% म्हणजे कॉमनच आहे. 95-96 म्हणजे कॉमन आहेत मार्क. पण तिनं प्रयत्न करून एक वर्ष जरी घालवलं असलं तर दुसऱ्या वर्षी तिनं आता 651 मार्क पडलेत. मला त्या दिवशी भेटली होती ती, मी तिला सांगितलं तुला 600च्या पुढे गेली की सगळं फ्री, तुझं एक रुपयासुद्धा द्यायचा नाही. कारण अशी मुलं प्रयत्न करणारे जे आहेत ते ह्यांच्यासाठी आपण व्यवस्था केली पाहिजे. पैशाची सर्वस्व नाही, मेहनत करून अतिशय हलाखीच्या परिस्थितीत म्हणजे मध्यमवर्गीय मुलं, आणि ही मुलाकडे जर पालकाकडे बघितलं मुलाकडे बघितलं तर ह्या मधला एक बी शिकलेला नाही. आणि हे महत्त्वाचं आहे लक्षात घ्या की घरामध्ये पालक अशिक्षित असताना ती मुलं प्रयत्न करतात हे सोपं नाही. अशिक्षित कारण कसं आहे, सुशिक्षित पालक त्याच्यावर लक्ष देऊ शकतो, दिवसभरात त्याचा अभ्यास घेत आहेत, काय केलं विचारते. पण ह्या पालकांनी कुणीही पाल्याला विचारलं तू काय करते किंवा काय केले, असे पालक यशस्वी होणं फार महत्त्वाचं आहे लक्षात घ्या. आणि आपल्याकडं ती मुलं आहे ती जी की घरची परिस्थिती आर्थिक व्यवस्थित नसताना तुम्ही 10वी बोर्ड बघितलं असेल, 12वी बोर्डाची परिस्थिती, पालकांना बघितलं लक्षात येते की बाबा हे शेतकरी पालक आहे, कुठेतरी मध्यम नोकरीला आहे किंवा खाजगी नोकरी कुठेतरी कापड दुकानात अशी मुलं आहेत. पण ही मनानं केलेली मुलं, मी स्वतः मला व्हायचं आहे म्हणून जी प्रयत्न करणारी मुलं आहेत ती आपल्याकडे आहेत. आणि बाहेर जाऊन शिकू शकत नाहीत, परिस्थिती नाही त्यांची, परिस्थिती नाही, ती मुलं आपल्याकडे राहते आणि आम्ही त्यांच्यावर प्रयत्न करतो. परंतु दिल्लीच्या आमच्या टीमनं फार मोठी मेहनत केलेली आहे आणि आमचाही स्टाफ आहे त्याच्यासोबत, परंतु दिल्लीच्या लोकांनी एक मेहनत करून हा विषय मिळवलेला आहे. माझं म्हणणं आहे की तुम्ही म्हणजे स्थानिक आपल्या ह्या महाविद्यालयात अजून वाढ होण्यासाठी की आव्हान लोकांना केलं पाहिजे की तुम्ही एवढे बाहेर जाऊन पैसे खर्च करून आणि सगळ्यालाच रिझल्ट मिळतं नाही, फक्त 9% 10%ला मिळते. 99%ची मुलं गेली समजा 2000, किती मुलं नीटला पास झाली? ह्याच्याकडे आमच्याकडे आढावा आहे, 22-24 मुलं पास होतात नीट क्रॅक करतात, बरोबर आहे का? किती मुलं होते लातूरला? 24, 25, 30, 40, ह्याच्यापेक्षा जास्त संख्या होत नाही. 2000 मुलं 99%च्या पुढची, आणि संख्या किती पास होणार आहे ती? हां,
त्यांना 99ची घेते.
99.18ला क्लोज झाले.
हा,
गेल्या वर्षीचं 99.18ला क्लोज झालेलं आहे आमच्या ठाणे आहे ना.
त्याच्यावर
आता 99.18चं क्लोजिंग असलेली मुलं म्हणजे त्याच्यावरची 100%ची कमीत कमी 200-300 मुलं असतील. ती पूर्ण महाराष्ट्रातली येतात. आपला लातूर उस्मानाबाद नाही विभाग, नांदेड विभाग येते, संभाजीनगर विभाग आहे, सगळ्या विभागाचे मुंबईपासून मुलं येतात तिथं आणि त्या मुलावरती प्रयत्न करते.
सगळे येते, मुंबईपासून येते.
त्यामुळं आपण त्या ही जर मुलं आपल्याकडे राहिली तर आपल्यालाही रिझल्ट त्याच्यापेक्षा चांगला मिळू शकतो. ज्यांनी दहावीला 100% घेतलेली मुलं किंवा 99-98% मुलं, ह्या मुलांनी इथंच राहणं गरजेचं आहे. पण आपल्याला काहीच कमतरता नाही, कुठलीही गोष्टीची कमतरता नाही, सगळ्या सोयी दिल्या आहेत त्यांना. ऑनलाईन क्लासेस आहेत. इव्हन आपण त्या कोरोनाच्या काळातसुद्धा एकही तास बुडालेला नाही. आपण ऑनलाईन क्लासेस घेतले पण मुलांचं नुकसान होऊ दिलं नाही. म्हणजे आमची टीम चांगली आहे, माझ्यापेक्षा आपण सगळं कंट्रोल आहे आमचं, परंतु टीम स्वतः कष्ट करणारे प्राध्यापक असतील, लेक्चर असतील, किंवा बाहेरून आणताना सुद्धा आता शाहूला 7 वर्षे कटियार सरला, कुठे गेले कटियार सर, ते विनंती करून तिथं जाऊन विनंती करून आणले आम्ही की तुम्ही या सर, आणि त्यांना ही समजून सांगितले की इथली लोकं गरीब आहेत, ह्यांना गरज आहे. तिथं काय सगळे मोठे इंजिनियरचे, डॉक्टरचे हे जे पोरं आहेत ते जातात, 80% डॉक्टरची मुलं तिथं आहेत, कारण त्यांच्याकडे पैसाही आहे. पण ही सेवा बिघडती ही त्यांना सांगितलं, ह्यांना समजून सांगितलं की ही तुम्हाला ही पुण्य तुम्हाला मिळणार, ही कुठं मिळेल म्हणलं, पण गरीब विद्यार्थी घडवणं ही मोठं पुण्य आहे.
समाधान आहे इथे शिकवलेलं.
तुमचे पैसे तिथं असतील तेवढे आम्ही इथे बी देऊ, त्याचा विषय नाही, पण ती इथे या. आता लातूरसारख्या ठिकाणी राहायची व्यवस्था आहे, सगळ्या सोयी आहेत, त्यामुळं सगळे प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, तिकडे जाते शिकवायला. इथं येऊन राहणं सोपं नाही किंवा इथं ह्या लोकांना थांबवणं हे सोपं नाही, परंतु आपण ते प्रयत्न केले आणि त्याने राहिले. आता 3 वर्ष झालं, आता हेड ऑफ the department आहे हमारे वो, है ना, बरोबर आहे. हां, आता फिजिक्समध्ये सगळ्यात अवघड विषय असतो फिजिक्स, बरोबर आहे का? फिजिक्स थोडा अवघड असतो, परंतु फिजिक्स आमचं चांगलं असल्यामुळं बाकीच्या ह्याच्यामध्ये बायोलॉजी वगैरे कवर होतं आणि नीटलाही चांगले सगळ्या खरं तर मुलांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय हालाकीच्या परिस्थितीत मेहनत करून मुलांनी, पालकांनीही लक्ष दिले, त्यामुळं हे आम्हाला रिझल्ट मिळाले. येणाऱ्या काळात अजून पुढल्या वर्षी ह्याच्यापेक्षा चांगल्या बॅचेस किंवा अजून चांगले मुलं आपल्याला मिळतील. प्रेस नोटमध्ये तुम्हाला डिटेल दिले, तुम्हाला जी काही म्हणजे शंका आहे त्या
पण किती टक्के मार्क पडल्यावर फ्री शिक्षण?
600च्या पुढे जर मार्क पडले समजा, त्याला आमच्याकडे टेस्ट आहे, त्या आम्ही पैसे अगोदर घेतच नाही, शेवटी शेवटी करतो ती पैसे माफ करून टाकतो आम्ही. ॲक्च्युली कसं आहे, तुम्हाला शाहूला गेलो तर शाहूला अगोदर पैसे भरूनच एंट्री होती. आम्ही तसं करत नाही, टप्प्याटप्प्याने घेतो. जसा पालकाच्या ह्याला ज्या अडचणी आहेत त्या अडचणीवर लक्ष देऊन आम्ही नुसतं शिक्षण देणं किंवा त्याच्यावर नुसते पैसे घेणं हा विषय नाही. आपल्याला दोन्ही गोष्टी इथं सांभाळावं लागतात. एक तर पालकाची आर्थिक परिस्थिती, एक रकमी पैसे भरायची तयारी नसते, म्हणजे असं नसतेच. 5,000 10,000 आपण वर्षभर घेतो. आता आहे तिथं पालक सगळेच जसे जमतील तसे पालक पैसे देतील. आणि शेवटी शेवटी जर तिला 600च्या पुढे, आता ही 600च्या पुढे गेली, तिला सगळं आम्ही मोफत मार्ग द्या पैसे देणे. तर त्या दिवशी बोललो, सांगितलं होतं का तुला, तुला एक रुपया लागणार नाही 600. ती म्हणली मी 600च्या पुढे येणार सर मार्क, म्हणजे कॉन्फिडन्स आहे. आणि मला वाटतं काय ते त्याचे तुम्हाला अगोदर मार्क कळते, अगोदर कळते, म्हणजे ॲन्सर शीटमधून कळते. त्यामुळे तिला गॅरंटी होती की मला 600च्या पुढे पडते.
पत्रकाराला जागा द्या.
ए खुर्ची आणा.
आणि आता नीट.
कोर्स सांगतो आपण, जास्तीत जास्त जॉब ओरिएंटेड कोर्सेस आपण आणलेले आहेत. म्हणजे ज्या कोर्स केल्यानंतर त्याला लगेच जॉब मिळेल असे होतं. फार्मडी म्हणून डॉक्टर इन फार्मसी त्याचा लॉंग फॉर्म आहे. तर फार्मडी हा कोर्स मराठवाड्यात आपल्याकडेच आहे. महाराष्ट्रात 2 ते 3 कॉलेज आहेत फार्मडीचे. आता ते आमची पहिली बॅच निघाली ह्या वर्षी फायनलला, म्हणजे 5 वर्ष झाली आपल्याला चालू करून. त्याला इक्विव्हॅलेशन MBBS आहे, लक्षात घ्या. फार्मडीला इक्विव्हॅलेशन MBBS आहे. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जॉब डायरेक्ट लागतो मेडिकल ऑफिसर म्हणून. पण तिथं गेल्यानंतर त्यांना एक वर्ष सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बाकीची काही ट्रेनिंग दिली जाते आणि त्याला मेडिकल ऑफिसर म्हणून घेतलं जाते. तो आपण कोर्स का घेतला तर आपल्याकडं जो शिकणारा पालक आहे, जरा मध्ये बोलू नका, आपल्याकडं जो शिकणारा पालक आहे, नाही 5-6 वर्ष, 6 वर्ष, 6 वर्ष आहे.
6 वर्षाचा.
म्हणजे जसं डिप्लोमा फार्मसी, डिग्री फार्मसी, पुन्हा एम फार्मसी, ह्याच्यानंतर मग त्याच्यातलं सगळ्यात टॉपचा कोर्स आहे तो फार्मडी. तर त्या कोर्ससाठी ज्यावेळेस शिक्षण घेतलं जातं त्याच्यानंतर त्याला जॉब हे म्हणजे बोलवून दिलं जातं. आता कोरोनाच्या काळात तर ती सगळी पोरं थर्ड इयरला असतानाच त्यांनी, पण डॉक्टरची संख्या कमी होती. ग्रामीण भागामध्ये ती शिकलेली डॉक्टर MBBS MD झालेली डॉक्टर आहेत, ग्रामीण भागामध्ये जायला तयार होत नाहीत. आणि आपल्याकडं जवळजवळ इथं 200 ते 250 PHC आहेत जिल्ह्यामध्ये. त्या PHCला कुणी जात नाहीत. शहरामध्ये पाहिजे, शहरामध्ये प्रॅक्टिस करताना 4 पैसे बाहेर प्रायव्हेट प्रॅक्टिस पाहिजे, हे सगळे पैशासाठी हे आहेत. परंतु हे फार्मडीच्या लोकाला ग्रामीण भागामध्ये त्यांनी बऱ्यापैकी काम केलं. इव्हन 2 वर्षापूर्वी BSc nursing जो कोर्स आहे आमच्याकडे, यावर्षी MSc nursing आम्हाला मिळालं, तर BSc नर्सिंगच्या मुलांनासुद्धा मेडिकल ऑफिसर म्हणून सेकंड ग्रेड म्हणतात त्याला, मेडिकल ऑफिसर म्हणून PHCला जॉब मिळायला लागलेत. आम्हाला स्वतःला BScला शिकवायला MScची माणसं मिळत नाहीत, कारण त्यांना जॉब मिळतो 50-60 हजार सुरूच होतं त्यांचं. तर BSc nursing ही सगळे जॉब ओरिएंटेड आहेत. आपण उस्मानामध्ये जॉब ओरिएंटेड हे कोर्सेस काढले, ही जर कोर्सेस आपण पुण्या मुंबईमध्ये काढले असते तर या कोर्सेसला 5 लाख रुपये डोनेशन आहे. आपले प्रयत्न हे आहेत की जी आदरणीय कीर्ती पाटील सरांनी ग्रामीण भागामधली गरीब मुलं शिकवायची तो हेतू ठेवून आपण पुढे जाऊ. आम्हाला पुण्यामध्ये माझे मित्र आहेत, ते म्हणत होते आपण तिथं करू चालू, पैसे मिळते ते, पण हा हेतू पैसे ठेवून नाही. इथल्या मुलांना जास्तीत जास्त नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, संधी मिळाली पाहिजे, म्हणून आपण बी फार्मसी असेल, डी फार्मसी असेल, सगळं समजा. आता यावर्षी अजून आपल्याकडे बी फार्मसी आली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ITI सुद्धा ह्यावर्षी मिळवलं आहे. ITI आणि पॉलिटेक्निक 2 कोर्सेस नवीन आले त्यावर्षी. आता ITIच्या माध्यमातून इतर ITI बघितले तर तिथे वर्षभर गेले गेले नाही गेले तर त्यांच्या हजेऱ्या मांडल्या. आम्ही ITI घेत असताना ITIसोबत एक इंडस्ट्रीयल हे केलं, करार केला आहे शासनाबरोबर, की ज्याच्यामधून जी शासन नांगर, मोगडा ही जी हत्यारं आहेत, जी हत्यारं शेतकऱ्याला सबसिडीच्या ह्याच्यात दिली जातात, ती तयार करण्याची अवजारं आपण ITI बरोबर त्याचा इंडस्ट्रीयल एक ॲग्रीमेंट केलं शासनाबरोबर, ITI घेतला आणि ती सगळी अवजारं आमची ही मुलं बनवणार आणि ती अवजारं म्हणजे विक्रीमध्ये जाणार, त्याच्यामधून सुद्धा त्यांना 10-20% जे उत्पन्न आहे, म्हणजे नुसतं शिक्षणच नाही, त्याच्यासोबत आपण श्रमदान बी करून म्हणजे करताना आपण जॉब ओरिएंटेड. उद्या तो मुलगा बाहेर पडला तर एकतर तो प्रॅक्टिकली फिट पाहिजे. ITI म्हणजे टोटल प्रॅक्टिकलवर अवलंबून आहे, रायटिंगमध्ये काही लय महत्त्व नाही. आणि उद्या तो बाहेर पडल्यानंतर त्याला कंपन्यामध्ये ITIवाल्याला जेवढे जॉब आहेत तेवढे BEवाल्याला नाही. अक्षरशः BE engineering झाली मुलं असे फिरत आहेत, म्हणून ITIचे सगळे कोर्स घेतले. आणि त्याच्यामध्ये 2 कोर्सेस जे अतिशय सोलारचा टेक्निशियन म्हणून एक कोर्स आहे, जी की आज फार प्रचंड प्रमाणात त्याची मागणी आहे, आणि दुसरा सर्वेअर, लँड सर्वेअर म्हणजे मोजणीदार म्हणून जे मोजणीचं आहे तो सुद्धा कोर्स घेतला. आता मोजणीदार म्हणल्या तर ती एवढी अद्ययावत आहे, त्या मशीन आम्ही 40-40 लाखाच्या 2 मशीन आणले, ती की मुलाला शिकल्या जाते. त्यांना ती मशीन घेतली, ती मशीन स्वतः जर घेतली 30-40 लाखाची, आणि जर म्हणजे बाहेर जरी खाजगी व्यवहार केला, म्हणजे खाजगी जरी मोजण्या केल्या तरी त्याला दररोजचे पैसे मिळू शकतील. असे आपण 2-4 नवीन कोर्स आणले आणि पॉलिटेक्निकही ह्यावर्षी आपण आणलं, म्हणजे यावर्षी सुरू होणार आहे.
रेल्वेच्या संबंधित काही आहेत का कोर्सेस आपल्याकडे ITI मध्ये काही?
नाही, रेल्वेचे नाहीत. मग आता ITI म्हणलं तर रेल्वेला ते फॅब्रिकेशन, मशिनिस्ट हे सगळं, वेल्डर,
त्याच्यावरती लातूरला जे आता मध्ये डबे तयार होले त्या संदर्भात काही कोच म्हणा त्या.
वेल्डर वेल्डर आहे.
वेल्डरचं आहे ना त्याच्यामध्ये, वेल्डरचं आहे, लेथ मशीन आहे.
आणि आपण खाजगी शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष आहे. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये माध्यमिक शाळे
ह्या संदर्भामध्ये आमचे जे संस्थाचालक आहेत त्या संस्थाचालकावर 2-3 वेळा मिटिंग घेतली. त्यांना काय सांगितलं की पूर्वी काय व्हायचं शाळाच्या संदर्भ गुणवत्तेच्या बाबतीत की वर्षाला जिल्हा परिषदच्या माध्यमातून शाळेचं इन्स्पेक्शन व्हायचं. आज 15 वर्ष झालं शाळेचं इन्स्पेक्शन बंद आहे. ह्या ज्या तक्रारी मी शासनाकडे केलीत की पूर्वी साहेब इन्स्पेक्शन व्हायचं शाळांचं, ज्याच्यामध्ये शिक्षकाची गुणवत्ता तपासली जायची, शिक्षकाचं सब्जेक्ट नॉलेज तपासलं जायचं, शिक्षकाच्या परीक्षा घेतल्या जायच्या, इवन त्याच्या हजेऱ्या किंवा क्लरिकल जे काही विषय आहेत ते शाळेचे ते तपासले जायचे. आज 15 वर्ष झाले ती बंद झाले. त्याच्यामुळं खाजगी शाळावर किंवा जिल्हा परिषद शाळावर चेक राहिलेला नाही. मग मी असं एक नियोजन केलं होतं की इन्स्पेक्शन बंद झाल्यामुळं खाजगी शाळावर चेक राहिला नाही किंवा गुणवत्तेच्या बाबतीत कुठं तक्रार करता येत नाही. तर मी खाजगी शाळाला एकत्र करून आम्ही ठरवलं होतं की आपण संस्था चालकाच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये शाळाचं इन्स्पेक्शन ठेवू. ज्या इन्स्पेक्शन माध्यमातून आपल्याला शिक्षकाला त्रास द्यायचा हा विषय नाही, पण शिक्षक अपडेट राहण्यासाठी त्यांचं इन्स्पेक्शन होणं गरजेचं आहे. त्यांच्या आता आमच्याकडं हिथं वर्षाला इन्स्पेक्शन घेतलं जातं दिवाळीला. मग आम्ही काय करतो, काही शिक्षकं रिटायर झाले शिक्षकं, काही बाहेरचे शिक्षक जे हुशार आहेत त्यांना हायर करतो आणि आम्ही 4 ते 5 दिवस सगळ्या शिक्षकाचं नॉलेज अपडेट करतो इन्स्पेक्शनमध्ये. म्हणजे सब्जेक्ट नॉलेज कसं, ह्याचं टीचिंग एड्स कसं, ह्याची टीचिंग मेथड कशी, हे सगळं पाठ घेऊन आम्ही तपासलं जातं. त्याच्यामुळं आम्हाला एखाद्या शिक्षकात जर कमकुवत वाटत असेल तर त्याला ती सूचनाद्वारे आम्ही कळवतो की बाबा तुझं इंग्रजीमधला ग्रामरचा विषय तुझं अपडेट कर, हे नॉलेज अपडेट कर, टीचिंग मेथड बदल. ह्या सूचना आम्ही जी गुणवत्ता कंटिन्यू सातत्य टिकवलं ह्याच्या मागं आमच्या शिक्षकाची मेहनत आहे, परंतु ह्या शिक्षकांनी कशी मेहनत करावी आणि केलीच पाहिजे याच्यासाठी अंकुश असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आम्ही इन्स्पेक्शन घ्या असं मग जिल्हा परिषद आम्ही 10 वेळा म्हणतो.
नाही, ते गुणवत्ता तपासणीचं काम कोणाचं आहे? शासनाचं आहे.
जिल्हा परिषद शासनाचं तुम्ही नुसते शाळा देता किंवा शिक्षकाचे अप्रुव्हल देता, मग या अप्रुव्हल देऊन चालणार नाही.
माध्यमिक विभाग
नुसते अप्रुव्हल देताना त्याचं नॉलेज चेक केलं पाहिजे आणि नॉलेज चेक करण्यासाठी इन्स्पेक्शन ठेवलेच पाहिजेत वर्षाला.
15 वर्षापासून झालेलं नाही.
15 वर्षापासून इन्स्पेक्शन बंदच आहेत.
त्याची मागणी पण कोण करत नाही.
सिनियर कॉलेजचे होते.
आता सिनियरचे होते पण हायस्कूलचे होत नाहीत, माध्यमिक आणि उच्च माध्यमिकचे कुठं होते इन्स्पेक्शन? आता आमच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही शिक्षक होतो आमच्या वेळेस इन्स्पेक्शन होत होते, 8 दिवस तयारी होती.
8-8 दिवस तयारी करावं लागायची.
त्यांना काय होत होतं, 2 महिने शाळा आपलं इन्स्पेक्शन आहे म्हणून सगळे शिक्षक अपडेट राहायचे, म्हणजे 2 महिने चांगली चालली, शाळा 2 महिने ऑटोमॅटिक चांगली झाली इन्स्पेक्शनमुळे. आणि इन्स्पेक्शन झाल्यावर बी 2-3 महिने, 6 महिने तरी चांगली चालत होती. का? कारण त्याचे लेसन नोट तपासले जायचे. लेसन नोट म्हणजे दररोज जो शिक्षक शिकवायला जाणार आहे त्याच्या अगोदर नोट तयार करतो की मला आज हे पॅरा शिकवायचा आहे किंवा हा चॅप्टर शिकवायचा आहे, त्याची तयारी, त्याच्यावरचे प्रश्न उत्तरं, त्याच्यावरचे सगळे छोटे ब्लँक क्वेश्चन्स, हे सगळं तयारी करत होता. आणि मग शाळेवर वर्गावर शिकवायला जायचं. पण आता तसं होतच नाही. आता आमच्याकडे तुम्ही आत्ता जरी कुणी पत्रकार म्हणला की आपल्याला लेसन नोट तपासायची, 10 मिनटात कोणत्याही शिक्षकाचं, कुठल्याही शिक्षकाचं नाव काढायचं, त्याचा लेसन नोट घ्यायची. तर पुस्तक वह्या आहेत त्या, त्या वह्यामध्ये दररोज ज्या तारखेला काय शिकवलं त्या तारखेची तयारी करून शिक्षक जातो आहे. आणि तयारी केल्यानंतर शिक्षक वर्गावर शिकवतोच. आणि तयारीच नसेल तर मग उगाच अर्धा पाऊण तास गप्पा मारायच्या इकडल्या तिकडल्या, एखादी गोष्ट सांगायची, काहीतरी हसवायची, परत बाहेर यायची.
3 वर्ष लेसन नोट पण बंद केलं.
पण 3 वर्षाच्या लेसन नोट आमच्याकडे सगळ्या रेडी आहेत आत्ता. आणि लेसन नोट फार महत्त्वाचे आणि ते इन्स्पेक्शनमध्ये तपासल्या जायचे. त्यामुळे शिक्षक 2-3 महिने शाळा सुरू होतं, ऑक्टोबर, सप्टेंबर ऑक्टोबरला इन्स्पेक्शन व्हायचं. त्या काळात त्याचे लेसन नोट, त्याचा अभ्यास, त्याच्या वर्गावरचे तास हे सगळे तपासले जायचे. आता ती इन्स्पेक्शन असल्यामुळे फार मोठी चूक आहे आणि स्पेशली मेन्शन करा,
मोठा विषय नाही. 15 वर्षापासून बंद आहे म्हणजे.
फार मोठा विषय आहे. 15 वर्षापासून बंद आहे. आता आम्ही खाजगी संस्था चालकांनी ठरवले, संस्था चालकांनी मिळून या वर्षी आपण चालू करतोय. या वर्षी संस्था नाही ना, आमच्या आम्ही टीम, आम्हाला काय अधिकार, अध्यक्ष ना आम्ही.
म्हणजे तुम्हाला अधिकार आहेत का खाजगी लोक काय? वैयक्तिक तुम्ही केला.
अहो शासनानं आम्हाला विचारायचे बी अधिकार नाहीत.
मग काय?
हा आम्ही तर काय संबंध आहे, खाजगीच आहेत ना आम्ही.
बरोबर.
उलट हे वाईटच नाही ना गोष्ट. बाबा ह्या गुणवत्तेसाठी आपले प्रयत्न आहेत ना. पण काय होतं आहे, जर अजून अशाच 11वी 12वीसाठी 2-4 शाळा असत्या तर आमच्यावर लोड आला नसता ना.
हो.
आमचं म्हणणं आहे हे लोड डिवाईड झाला पाहिजे. मग छत्रपतीचं 11वी 12वी चांगलं होतं, थोडं थोडं हे झालं. ह्याच्यामध्ये कसं आहे की सातत्य पाहिजे. की 1 वर्ष 2 वर्ष केलं, रिझल्ट मिळाले की पोरं झाले, झाला तर चांगली गर्दीचं आहे, असं नाही. दरवर्षी तुम्ही त्याच्या गेल्या वर्षीमध्ये ज्या चुका झाल्यात आपल्या त्या दुरुस्त केल्याच पाहिजेत. ह्याला आपण ट्रायल आणि एरर मेथड बोलतो. त्या दिवशी तुम्हाला कुठंतरी 10-20 वर्षानं, 20 वर्षानं म्हणतो मी, 20 वर्षानं तुम्हाला कुठंतरी मग एक वेगळा रिझल्ट मिळू शकते.
शाहू कॉलेज.
हां, शाहू कॉलेजपेक्षा सुद्धा चांगला मिळू शकते.
आपण 10 वर्ष तयारी करतो.
मी तुम्हाला खरं सांगू का, हीच मुलं सक्सेस का झाली? आणि माझा तर विश्वास आहे ग्रामीण भागातली गरीब घरची मुलं सक्सेस होतात. बुद्धीमध्ये कुणाच्या बुद्धीमध्ये कुणी कमी आहे जास्त असं नाही, पण ह्यांनी ठरवलेलं असतं की माझी परिस्थिती नाही, मला कष्ट करून हे मिळवायचं आहे. आणि हे ठरवल्यानंतर ही मुलं तयार होतील. लक्षात, ज्या मुलानं ठरवलं आहे मी काही झालं तर नीट पासच होणार, त्याला मग शिक्षणाचं फक्त मार्गदर्शन लागते. ती स्वतः एवढा स्वयंपूर्त अभ्यास करते, मेहनत करते. आता ही मुलं सगळी स्वतः मेहनत करणारी मुलं आहेत, इतकं सोपं नाही ना.
मग रोज त्याला पुस्तकाचं आणून दे, त्याला कुठले तरी ते नोट्सच आणून दे, त्याला नेटवरचे काहीतरी अभ्यास कर, हे सगळं फापड पसारा आहे. जेवढा मुलं स्वतः अभ्यास करतील किंवा स्वतः तयारी करतील ती मुलं सक्सेस आहेत. आणि त्यांनी ठरवलं पाहिजे की मी करणार.
किती शिक्षक बाहेरून आलेले, आता किती शिक्षक आपण?
हां, हे सहा सहा छे छे आहे ना, फिजिक्स आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजीचे दोन, बॉटनी आणि झुलॉजी. दुसरीकडं बायोलॉजीला एकच मानून जाऊ नये, पण आपण जेवढं स्पेशलायझेशन केलेलं आहे बॉटनीमध्ये केलेलं बॉटनी आणि झुलॉजी केलेलं झुलॉजी, असे स्पेशल दोन माणसं सगळे बाहेरचे. आणि आमचे शिक्षकही तिथं बसतात मागं, त्यांचे ज्यावेळेस तास चालू असते त्यावेळेस बघते. बरं, आता काय तुमचा प्रश्न तुम्ही विचारला नाही मला, पण मी तुमचा प्रश्न विचारतो मलाच, मग आपल्या शिक्षकाला का जमत नाही, बाहेरूनच आणायची काय गरज आहे, सिलेबस तरी एकच आहे.
हो, बरोबर.
तीन गोष्टी आहे त्याच्यामध्ये. एक गोष्ट आहे की टोटल CBSEमधून आलेले लोक आहेत आणि नीट आणि JEEला पूर्ण सिलेबस आपल्याकडं CBSE based आहे. 75% क्वेश्चन येते ते 70. मग आपल्याकडे CBSE न झालेले शिक्षक आहेत, आपल्या स्टेट बोर्डाकडून MSc झालेले, BSc झालेले. आणि ह्याच्यामध्ये ही प्रश्न सोडवत असताना प्रश्न सगळेच मुलांना सोडवता येते. जेवढी 95 97च्या वरची मुलं आहेत त्या सगळ्या मुलाला हे सगळे प्रश्न सुटते. परंतु दिलेला जो कालावधी आहे 2 तासात आपल्याला 300 प्रश्न सोडवायचे समजा, तर ती मिनटाला एक जवळपास झाला समजा, तर तेवढे प्रश्न ती तेवढ्या कालावधीत फक्त सुटत नाही.
ते हे शिकवतात.
आणि ती प्रश्न कसे सोडवायचे ह्याच्या ट्रिक्स आहेत, काय आयडिया आहेत, त्या संकल्पना आहेत त्या, ती ह्यांच्याकडे आहेत. ते सांगते की ह्याचं उत्तर शोधत असताना दोन स्टेपमध्ये ॲक्च्युली समजा मॅथमॅटिक्सचा आपण विषय धरू, एखादं प्रश्न आला, प्रश्नानंतर 4 पर्याय खाली आले ABCD. हे पर्याय जरी दिसत असले तर त्यातले 3 पर्याय सारखेच वाटतात त्याला, त्याला ते सॉल्व करायला लागते बाजूला रफ पेपरवर की बाबा A1 plus A2 plus काय असेल ते सॉल्व करावं लागतं, उत्तर काढावं लागतं, त्याच्यात त्याचा वेळ जातो. हे सोडवण्याकरता जो वेळ कालावधी कमी लागावा आणि ती जी काय संकल्पना ही त्यांच्याकडे आहे. आणि CBSEमध्ये ते CBSEमधूनही झालेले असल्यामुळे शिक्षण टोटल ते त्यांना सोपं जातं आहे.
त्यांची टीचिंग बघून पण आपल्या इथल्या शिक्षकाला काय ते
करायलेत ना, करायलेत की.
बराच.
मग ती फिनॉमिनलची बॅच आम्ही एक सेकंड बॅच केली, जी खालची मुलं आहे ती फिनॉमिनल तीच आहे ना बॅच, शिकवायलेत ना आता, होतील ना त्या.
बरं.
परंतु ह्यांच्या हे येत नाहीत, स्पीड येत नाही. आणि 20-20 25 आता 7 वर्ष शाहूला होती, शाहूला मी सोडायला तयार नव्हतं, पण आम्ही ती विनंती करून बाहेर बोलवून हॉटेलमध्ये चर्चा करून बसवून नाश्ता खाऊ घालून आमच्या पद्धतीनं, कारण आम्हाला इथं रिझल्ट पाहिजेत ना. बरं इथं जे आहेत मुलं ती इथं मुलं गरीब आहेत, तेवढी जी अमाऊंट लाखन विषयाला तिथं 50-60 हजार रुपये आहेत, आम्ही सरसकट 60,000 रुपये घेतो. आता 3 विषय करायचे म्हणलं तर 1,80,000 2 लाख असे पेमेंट आहे. आणि आपल्याला पैशाची गरज ना, आपल्याला इथं आपल्या शाळेची प्रतिमा कशी मोठी होईल किंवा हे सर्वसामान्य मुलामधून कशी शिक्षण मुलं घेतील ह्याच्यावर आपला जोर आहे. त्यामुळे आपले प्रयत्न ती राहणार चालू. आणि पुन्हा अजून ह्याच्यापेक्षा आता गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी निकाल चांगला आहे, ह्याच्यापेक्षा अजून पुढे म्हणजे ह्याला कालावधी लागणार आहे. ज्यावेळेस आमच्याकडे 99% मुलं थांबतील पुढची, आता या वर्षी मला वाटतं काही लोकांनी घेतलं ॲडमिशन, किती लोकांनी घेतलं?
जवळजवळ 7 मुलं आहेत आता 100 99ची.
100चे 7 मुलं थांबले. मी गेल्या वर्षी निकाल बघूनच थांबले.
16पैकी 7 थांबले.
बरं ह्याला काय पेपरला मीडियाला जाहिरात करून काय बसत नाही. ज्यावेळेस त्याला ॲक्च्युली रिझल्ट प्रॅक्टिकली मिळतील त्यावेळेसच पालकाची मानसिकता होती, बाबा हा इथं आता सुरू झाले चांगला आहे. त्यामुळे हे रिझल्टवर जायला वेळच लागतो, 1-2 फक्त सातत्य पाहिजे. वर्षानुवर्ष गेल्या वर्षी आपली ही त्रुटी झाली, जरा आता संध्याकाळची आपण नाईट क्लासेस वाढवू, डाऊट क्लिअरन्स वाढवू, तास 2 तास असं. गेल्या वर्षी हे कमी पडलं आपल्याला, आता ह्या वर्षी असं करू, असं असं.
गेल्या वर्षी कमी पर्सेंटेजचा किती?